नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत करून आज एक महत्त्वाचा विषय तुमच्यासमोर घेऊन येतोय. ते म्हणजे महाराष्ट्र राज्यातील किंवा त्याचबरोबर भारत देशातील सर्व विद्यार्थ्यांसाठी MCC all India quota, AIIMS, JIPMER आणि 15% गव्हर्नमेंट MBBSमध्ये, त्याचबरोबर डीम्ड कॉलेजेसमधले 100% सीट्ससाठी आज 4 सप्टेंबर 2025 पासून ते 9 सप्टेंबर 2025 पर्यंत नवीन रजिस्ट्रेशन ज्यांनी आजपर्यंत केलेलं नाही अशा विद्यार्थ्यांसाठी रजिस्ट्रेशन करण्यासाठी सुरुवात होते. त्याचबरोबर उद्यापासून म्हणजेच 5 सप्टेंबर 2025 पासून ते 9 सप्टेंबर 2025च्या संध्याकाळी 12 वाजेपर्यंत आपल्याला चॉईस फिलिंग करायचे आहे. त्याचबरोबर पेमेंटचा सुद्धा ऑप्शन उपलब्ध आहे. ह्या सर्व गोष्टीच्या संदर्भामध्ये परत चॉईस फिलिंग नंतर रिझल्ट आपल्याला 12 तारखेला लागेल आणि रिपोर्टिंग मात्र 13 पासून ते 19 सप्टेंबरपर्यंत आपल्याला आहे. हा दुसऱ्या राऊंडच्या संदर्भामध्ये तुम्हाला मी वेळापत्रक सांगितलं. बऱ्याच वेळा या संदर्भामध्ये काही क्वेश्चन्स आहेत विद्यार्थी आणि पालकांचे की जे डे टू डेमध्ये हजारो जणांचे प्रश्न आहेत, त्या प्रश्नांच्या उत्तरांची मालिका आपल्यासोबत असते. ह्या सर्वांचे एकत्रितच प्रश्न मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. कदाचित एम्स आणि जिपमर किंवा ऑल इंडिया कोट्यामध्ये पहिल्या राऊंडमध्ये जर तुम्ही सिक्युरिटी डिपॉझिट भरलेलं असेल आणि तुम्हाला एखादं कॉलेज मिळालेलं असेल आणि ते जर तुम्ही फ्री एक्झिटमधून सोडून दिलेलं असेल तर आता परत सेकंड राऊंडमध्ये काय करावं लागेल, तर ते त्यावेळेस तुम्ही पहिल्या राऊंडमध्ये जी चॉईस फिलिंग दिलेली असेल ती चॉईस फिलिंग तुमची बाद झालेली आहे, तर नवीन चॉईस फिलिंग आपल्याला द्यावी लागेल. सिक्युरिटी डिपॉझिट परत भरण्याची आवश्यकता नाही. ज्यांनी पहिल्या राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन केलेलं आहे अशा विद्यार्थ्यांना दुसऱ्या राऊंडमध्ये सिक्युरिटी डिपॉझिट भरण्याची आवश्यकता नाही. ज्यांनी पहिल्या राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन केलेलं नाही अशा विद्यार्थ्यांनी फ्रेश रजिस्ट्रेशन करता येऊ शकतं का, तर MCC मध्ये डीम्ड कॉलेजेससाठी 2,05,000 रुपये भरून आणि गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये गव्हर्नमेंट आणि एम्स जिपमरसाठी आपल्याला सेकंड राऊंडमध्ये MCCच्या ऑल इंडिया कोट्यामध्ये आपल्याला रजिस्ट्रेशन करता येऊ शकतं. 5,500 रुपये OBC, SC आणि ST साठी भरून आणि 11,000 रुपये आपल्याला ओपन आणि EWSच्या विद्यार्थ्यांना भरून आणि डीम्ड युनिव्हर्सिटीसाठी आपल्याला MBBS BDS साठी दोन्हीसाठी 2,05,000 रुपये भरून आपल्याला रजिस्ट्रेशन करता येऊ शकतंय. ज्या विद्यार्थ्यांनी पहिल्या राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन केलेलं नाही अशा विद्यार्थ्यांना मात्र रजिस्ट्रेशन करण्याची गरज आहे. ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडमध्ये काहीच कॉलेज मिळालेलं नाही तर आत्ता तुम्हाला चॉईस फिलिंग फ्रेश द्यावे लागेल, त्यावेळेस मात्र रजिस्ट्रेशन करण्याची गरज नाही. रजिस्ट्रेशन नवीन करण्याची आणि सिक्युरिटी डिपॉझिट भरण्याची आवश्यकता नाही, फक्त तुम्हाला नुसते चॉईस फिलिंग करायची आहे. बऱ्याच वेळा ह्या नंतर आणखी एक प्रश्न काही वेळा असतो तो म्हणजे या राऊंडमध्ये जर समजा आता दुसऱ्या राऊंडचे नियम फार स्ट्रिक्ट आणि कडक आहे, पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज तुम्ही जॉईन केलेलं असेल आणि आता आपल्याला दुसऱ्या राऊंडमध्ये काहीच घ्यायची अपेक्षा नसेल, आपल्याला जायचंच नसेल तर तुम्ही काय करता येऊ शकता, तर काही करायचं नाही. चॉईस फिलिंग नाही दिली की तुमचा विचार होत नाही.
जर तुम्ही चॉईस फिलिंग दिली आणि सेकंड राऊंडमध्ये एखादं कॉलेज तुम्हाला अलॉट झालं तर ते तुम्हाला घेणं बंधनकारक आहे. पहिल्या राऊंडमध्ये जर तुम्ही ॲडमिशन घेतलेलं त्या कॉलेजवरती मी ॲडमिशन पूर्ण घेतलेलं आहे, माझी फीससुद्धा डीम्डची कॉलेजची असेल किंवा एम जिपरची जी काय ऑल इंडिया कोट्यामधील असेल त्याची फीस भरून त्या ठिकाणी जाऊन मी ॲडमिशन घेतलेलं आहे, तर त्या ठिकाणी माझे डॉक्युमेंट्स पण आहेत. परंतु सेकंड राऊंडमध्ये मला जे नवीन कॉलेज मिळालेलं आहे ते मला घ्यायचं नाही असं असेल तर ते चालणार नाही. पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज तुमचं दुसऱ्याला अलॉट झालेलं असतं, त्यामुळे त्या ठिकाणचे डॉक्युमेंट्स आणि डिमांड ड्राफ्ट जो फीजचा आहे तो आपल्याला आपल्या बँकेमध्ये जाऊन ते बँकेमध्ये आपल्या खात्यात जमा करून नवीन कॉलेजचा डिमांड ड्राफ्ट घेऊन आपल्याला विहित वेळेमध्ये म्हणजे 13 तारखेपासून 19 तारखेपर्यंत नवीन कॉलेजला जाणं बंधनकारक आहे. कदाचित या वेळेमध्ये तुम्ही जर ॲडमिशनला नाही गेला तर मात्र तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पडता, त्याचबरोबर सिक्युरिटी डिपॉझिट सुद्धा तुमचं जप्त होते. आता इथून पुढे लक्षात ठेवायचं की चॉईस फिलिंग देत असताना पहिल्या राऊंडमध्ये मी पहिल्यांदा सांगत होतो की खूप साऱ्या चांगल्या भरपूर चॉईसेस द्या, कारण आपल्याला त्याचा अंदाज आलेला नसतो की कुठल्या कॉलेजला किती कट ऑफ वगैरे आहे. पहिल्या राऊंडला तसंच तर पाहायला गेलं तर फ्री एक्झिट असते, त्यामुळे काही अडचण नव्हती. पण आता इथून पुढे प्रत्येक गोष्टीवरती तुम्ही विचारपूर्वक आणि काळजीपूर्वक चॉईस फिलिंग द्या. जर चॉईस फिलिंग तुम्ही जास्त दिल्या आणि कॉलेज एखादं जे तुम्हाला आवडणार नाही किंवा घेणार नाही असे कॉलेजेस जर तुम्ही टाकलं तर मात्र ते घेणं बंधनकारक आहे. नाही घेतल्यास तुमचं सिक्युरिटी डिपॉझिट जे आहे भरलेलं आहे MCC कडे, म्हणजेच 2,05,000 डीम्डसाठी आणि SC ST आणि OBC साठी आपल्याला 5,500 रुपये आणि ओपन आणि EWS साठी 11,000 रुपये भरलेले जे डिपॉझिट आहे ते तुमचं फोरफिट म्हणजे जप्त होणार आहे. लक्षात ठेवा, जप्त कधी होणार आहे? फक्त या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग दिली आणि ते जर मिळालेलं कॉलेज घेतलं नाही तर एवढ्या एकमेव कंडिशनमध्ये दुसऱ्या राऊंडमध्ये आपलं डिपॉझिट फोरफिट होत आहे. जर समजा या राऊंडमध्ये काहीच कॉलेज मिळालं नाहीये तर तुमचं डिपॉझिट जप्त होणार आहे का? नाही. तुम्ही चॉईसेस दिले आणि माझं कॉलेज मला कॉलेजच मिळालं नाही तर जप्त होणार आहे का? नाही होणार आहे. एवढंच नव्हे तर सिक्युरिटी डिपॉझिट भरल्यानंतर एखादं डीम कॉलेज दिलं आणि ते कॉलेज जर ॲडमिशन घेतलं तर ॲडमिशनसाठी मिळणार त्या ठिकाणी जी डिपॉझिट भरलेले 2 लाख आहे हे त्याच्यामध्ये ॲडजस्ट होतं का? तर 100% ॲडजस्ट होत नाही, कारण हे सिक्युरिटी डिपॉझिट आपण MCC all India कोट्याच्या एक सिस्टम आहे, मेडिकल काउन्सिलिंग कमिटी आहे, त्याच्याकडे डिपॉझिट म्हणून भरत असतो. त्यामुळं ज्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं त्या कॉलेजमध्ये मात्र आपल्याला त्या ठिकाणी जाऊन सिक्युरिटी डिपॉझिट आपल्याला भरायचं असतं. सर्वात महत्त्वाचा मुद्दा या अनुषंगाने इकडे जे येतोय तो म्हणजे पहिल्या राऊंडमध्ये जर आपण रजिस्ट्रेशन केलेलं नसेल तरच या राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन फीस भरून करायचे. जर पहिलं रजिस्ट्रेशन असेल आणि आपण ॲडमिशन घेतलेलं असेल किंवा आपल्याला कॉलेज मिळालेलं नसेल तरी सुद्धा फक्त चॉईस फिलिंग या राऊंडमध्ये करायचे. त्यामुळे काही नवीन रजिस्ट्रेशन करण्याची आवश्यकता नाही.
जर समजा दुसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला एखादं कॉलेज मिळालं तर ते काय करावं लागतं? पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं ॲडमिशन मी घेतलेलं आहे आणि दुसऱ्या राऊंडमध्ये जर एखादं कॉलेज मिळालं नसेल तर मग मला काय करावं लागेल? तर पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज तुमचं दुसऱ्याला अलॉट झालेलं असतं, ते कॉलेजवरचे डॉक्युमेंट्स घेऊन यायचे, जे ॲडमिशन कॅन्सल करायचे ते सर्व ओरिजिनल DD सुद्धा, जो पूर्ण फीजचा DD आपल्याला जो असतो डीम्ड तो परत मिळतो आणि तो घेऊन आपल्याला दुसऱ्या कॉलेजवरती, आपल्याला ज्या दुसऱ्या राऊंडमध्ये अलॉट झालेल्या कॉलेजवरती विहित वेळेमध्ये जाऊन आपल्याला त्या ठिकाणी ॲडमिशनची प्रोसेस पूर्ण करायची असते. त्यावेळेस मात्र तुमचं सिक्युरिटी डिपॉझिट सुद्धा फोरफिट होत नाही. जर समजा पहिल्या राऊंडमध्ये मी रजिस्ट्रेशन केलं होतं परंतु मला कॉलेज मिळालं नाही आणि आता मी दुसऱ्या कुठेतरी राज्यामध्ये ॲडमिशन घेतलंय, आता आपल्याला डीम्ड कॉलेजमध्ये जायचंच नाही आहे, दुसऱ्या राऊंडमध्ये भागच घ्यायचा नसेल तर माझं सिक्युरिटी डिपॉझिट बुडेल का? तर तुमचं सिक्युरिटी डिपॉझिट कोणत्याही परिस्थितीत बुडणार नाही किंवा जप्त होणार नाही. फक्त चॉईस फिलिंग दिल्यानंतर जे मिळणारं कॉलेज आहे ते कॉलेज नाही घेतलं तरच तुम्हाला डिपॉझिट परत मिळणार आहे, डिपॉझिट मिळणार नाही. एक तर डिपॉझिटची रक्कम कधी परत येते आणि कोणत्या अकाउंटवर येते, तर त्याच्यासाठी कसल्याही प्रकारची वेगळी प्रक्रिया करण्याची आवश्यकता नाही. संपूर्ण प्रोसेस संपल्यानंतर 1.5 ते 2 महिन्यानंतर तुमच्या अकाउंटवरती येत असते, त्यामुळं ते वेगळेच पैसे लक्षात घ्या. बऱ्याच वेळा आत्ताच्या राऊंडमध्ये मी जर भाग घेतला आणि जर समजा या राऊंडमध्ये मी भाग घेतला आणि समजा यामध्ये कॉलेज एखादं मिळालं नाही किंवा मिळालं आणि ते ॲडमिशन घेतलं तर त्यानंतर थर्ड राऊंडमध्ये मला अपग्रेडेशनसाठी जाता येतं का? तर 100% जाता येते. 2 वेळा अपग्रेडेशन आहे, पहिल्यापासून दुसऱ्या राऊंडमध्ये आणि दुसऱ्या राऊंडपासून तिसऱ्या राऊंडमध्ये, असं 2 वेळा अपग्रेडेशन होतं. त्यानंतर मात्र पुढच्या राऊंडमध्ये मात्र सबसिक्वेंटमध्ये जात असताना जे कॉलेज आपल्याला मिळणार आहे तेच कॉलेजेसमध्ये आपल्याला जाणं बंधनकारक आहे. पाठीमागच्या कॉलेजचं जे काय आहे ते तुमचं कॅन्सल झालेलं असतं. एकंदरीत सिक्युरिटी डिपॉझिट बुडण्याच्या संदर्भामध्ये खूप सारे क्वेश्चन्स तुमच्यासमोर आहेत, त्या संदर्भातला डिटेल्स तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न आहे. दुसऱ्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज घेणं कंपल्सरी आहे का, बंधनकारक आहे का? तर 100% बंधनकारक आहे. नाही घेतल्यास तुमचं सिक्युरिटी डिपॉझिट जाणार आहे. दुसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला ऑप्शन टाकणे गरजेचं आहे का? पहिल्या राऊंडमध्ये मी ऑप्शन्स टाकले होते किंवा चॉईस फिलिंग दिली होती, तर ती आता पुन्हा दुसऱ्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग द्यावी लागणार का? तर पहिल्या राऊंडमधली चॉईस फिलिंग ही नल झाली, त्यामुळं ती आता डिलीट झालेली आहे, त्यामुळं आता आपल्याला नवीन चॉईस फिलिंग द्यावी लागणार आहे, हे 100% लक्षात ठेवायचं आहे. दुसरी गोष्ट, दुसऱ्या राऊंडमध्ये कॉलेज लागले तेथे ॲडमिशन घेतली नाही तर सिक्युरिटी डिपॉझिट जप्त झाले तर परत तिसऱ्या राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन करता येऊ शकतं का? बरोबर. आता सेकंड राऊंडमध्ये तुम्ही रजिस्ट्रेशन केलं किंवा पहिल्या राऊंडमध्ये केलेल्या विद्यार्थ्यांना आता सेकंड राऊंडमध्ये एखादं कॉलेज अलॉट झालं आणि ते कॉलेज जर तुम्ही नाही घेतलं तर तुमचं डिपॉझिट जप्त होतं आणि तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पण फेकला जाता, म्हणजे थर्ड राऊंडमध्ये तुम्हाला भाग घेता येत नाही. पण थर्ड राऊंडमध्ये परत आपल्याला 2,05,000 भरून डीम्डसाठी आणि एम्स जिपमर ऑल इंडिया कोट्यासाठी आपल्याला 5,500, OBC SC ST आणि EWS आणि ओपनसाठी 11,000 रुपये डिपॉझिट भरून थर्ड राऊंडमध्ये सुद्धा परत फ्रेश एंट्री करता येऊ शकते.
ऑल इंडिया कोट्याच्या दुसऱ्या राऊंडला फ्री एक्झिट असते का? आता बऱ्याच वेळा काय होतं की मी आजच रजिस्ट्रेशन केलं आणि माझ्यासाठी हा पहिला राऊंड आहे, परंतु MCCचा हा दुसरा राऊंड आहे. त्यामुळे तुझ्यासाठी जरी समजा हा राऊंड पहिला असेल तरी सुद्धा यामध्ये फ्री एक्झिट नसते. दुसऱ्या राऊंडला तुम्हाला डिपॉझिट जप्त होणार आहे, ते दुसऱ्या राऊंडचे सर्व नियम लागू राहणार आहेत हे लक्षात ठेवा. दुसऱ्या राऊंडला ज्या कॉलेजमध्ये वेकन्सी नाही ते कॉलेजचे ऑप्शन मला टाकता येऊ शकतात का? 100% टाकता येऊ शकतात, कारण अपग्रेडेशन होत असतं. कदाचित एखाद्या कॉलेजमध्ये लक्षात घ्यायचं की ऑल इंडिया कोट्यामध्ये एखादं कॉलेज आहे की ज्यामध्ये माझ्या कॅटेगरीचं विद्यार्थी एक पण सीट शिल्लक नाही, तर मी ते कॉलेज ऑप्शनला टाकू का नको? तर तुम्ही टाकू शकता, कारण का तर तुमच्या विद्यार्थ्याचं अपग्रेडेशन होऊ शकतं. त्यामुळे ऑप्शन टाकताना त्या ठिकाणी सीट आहे किंवा नाही हे पाहण्याची आवश्यकता नाही. बऱ्याच वेळा दुसऱ्या राऊंडसाठी परत ऑप्शन फॉर्म भरावा लागणार आहे 100% हे लक्षात ठेवा. ऑल इंडिया कोट्याच्या पहिल्या राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन केलेलं नव्हतं तर आता दुसऱ्या राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन करता येऊ शकते का? तर 100% येऊ शकते. त्याचबरोबर रजिस्ट्रेशन केल्यानंतर जे पहिल्यांदा रजिस्ट्रेशन केल्यानंतर पहिल्या राऊंडसाठी जे डिपॉझिट भरलं होतं ते दुसऱ्या राऊंडसाठी नवीन रजिस्ट्रेशन करण्याची आवश्यकता आहे का? तर नाही, तेच रजिस्ट्रेशनचं डिपॉझिट तुम्हाला या ठिकाणी उपयोगी येऊ शकतं. ऑल इंडिया कोट्याच्या पहिल्या राऊंडमध्ये एक कॉलेज लागले आणि तिथे ॲडमिशन घेतली नाही, फ्री एक्झिट घेतली आपण समजा, तर दुसऱ्या राऊंडमध्ये मला तेच कॉलेज टाकता येते का? तर 100% टाकता येतं. म्हणजे पहिल्या राऊंडमध्ये मला एखादं कॉलेज मिळाले आणि ते मी घेतलं नाही, फ्री एक्झिट घेतली, तर ते कॉलेज पुढच्या राऊंडमध्ये मला घेता येतं का? तर 100% घेता येतं, त्याला चॉईस फिलिंग सुद्धा टाकता येऊ शकते. एकंदरीत ऑल इंडिया कोट्याच्या संदर्भामध्ये, अपग्रेडेशनच्या संदर्भामध्ये पहिल्या राऊंडपासून दुसऱ्या राऊंडमध्ये, दुसऱ्या राऊंडनंतर तिसऱ्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग दिल्यानंतर सिक्युरिटी डिपॉझिट कुठे जाईल, प्रोसेसच्या बाहेर कधी पडेल, परत तिसऱ्या राऊंडमध्ये जाता येऊ शकेल का, किंवा ॲडमिशनच्या प्रोसेसमध्ये असणाऱ्या सर्व सिस्टमच्या संदर्भातला सर्व प्रश्नांची उत्तरं मी या एका छोट्याशा व्हिडिओमध्ये देण्याचा जो प्रयत्न केला आहे, हा प्रयत्न आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.